चला, आज आपण गावरान कोंबडीचा एकदम झणझणीत असा गावाकडच्या पद्धतीनं काळा रस्सा करणार आहे. तर बघा, हे असं मस्त असा ताजा मसाला भाजणार आहे. रेसिपी एकदम भन्नाट होणार आहे आणि चव तर काय अप्रतिम. तर चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आपण काय केलेलं आहे, हे गावरान कोंबडीचं म्हणजे कोंबडी घेतलेली आहे, जिचं की वजन 1.25 किलो भरलं होतं, ते आपण गावरान असं मटण करून घेतलेलं आहे. त्याचं चिकन छान असे बारीक बारीक पीस घेतलेले आहेत आणि थोडंसं जरा कातडी याचं काढायची नाही, कातडी ठेवायची, कारण रश्श्याला छान चव येते एकदम आणि तेल पण मस्त सुटतं. त्यामुळे कातडीसहित आपण हे 1.25 किलो गावरान चिकन घेतलेलं आहे. <clears throat> तर ह्याला आपण हळद मीठ लावून घेणार आहेत. आता सगळ्यात अगोदर हळद मीठ लावायचं आहे आणि नंतर छान असं अर्धा तास आपल्याला ह्याला मुरू द्यायचं आहे. म्हणजे कसं थोडंसं मुरलं ना म्हणजे छान एकदम ते पीसला एकदम त्याच्यात चांगली चव येते आणि त्याच्यामुळे आपण आता ह्याला मुरू घालायचं आहे. तर भरपूर अशी 1 ते 1.5 चमचा मी हळद टाकलेली आहे. हे अशा पद्धतीनं आपण हळद टाकू आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1.5 चमचे मी मीठ टाकलेलं आहे, छोटे चमचे आहेत मिठाच्या ह्याच्यातले. आणि चांगलं याला ना हाताने एकदम आपण असं हळद मीठ चांगलं चोळून चोळून लावायचं आहे. चमच्याने वगैरे लावलं की व्यवस्थित नाही लागत, त्यामुळे थोडंसं हाताने चोळून लावायचं आहे. आणि आज काय झालं आहे बरं का, थोडंसं व्हिडिओ करते वेळेस हलतोय, तर ते शूटिंग करायला एकतर कुणी नाही पण आणि स्टँड पण माझं थोडंसं खराब झालं आहे, त्यामुळे हाताने माझं मी स्वतःच करते, तर थोडासा कॅमेरा हलतो आहे, प्लीज ॲडजस्ट करून घ्या. तर हे आता आपण हळद मीठ लावून झाले छान. आता ह्याला मुरू देऊ आपण, अर्धा तास मुरू द्यायचे आणि नंतर आपण ह्याला <coughs> शिजायला टाकणार आहे. तर आपण आता मातीच्या भांड्यात बनवणार आहे बरं का. आणखी विशेष म्हणजे मातीच्या भांड्यात बनवायचं आहे, म्हणजे आणखीनच एकदम छान चवदार होणार आपलं. तर आपण 2 पळी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा असा बारीक कापून घेतला आहे, तो आपण चांगला सोनेरी कलरवर, सोनेरी तांबूस कलरवर आपण छान परतून घ्यायचा आहे. बघा, थोडंसं बघते वेळेस पण तुम्हाला थोडंसं त्रास होत असेल, कारण कॅमेरा खूपच हलतोय. इकडं बघायचं, कुकिंग करायची आणि इकडे कॅमेरा पण ॲडजस्ट करायचं, थोडंसं कसरत होती आहे मला. पण आणलं होतं गावरान कोंबडं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करू आपण. तर आता कांदा तांबूस झाला की गावरान टोमॅटो घेतलेत मी, छोट्या आकाराचे 2 आहेत, ते पण असे बारीक करून आपण टाकले त्याच्यामध्ये.
तेलामध्ये याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण टोमॅटो नरम होण्यासाठी नेहमीप्रमाणे आपण मीठ टाकतो, पण आता आज मीठ टाकणार नाही, कारण आपण याच्यामध्ये गावरान कोंबडीचं जे चिकन आहे त्याला आपण हळद मीठ भरपूर लावून घेतलेलं आहे, मग त्यामुळे आपण आता मीठ टाकत नाही, असंच नरम होऊ द्यायचं. हवा असेल तर थोडंसं झाकण ठेवा, झाकण ठेवून पण तुम्ही केलं तरी पण चालतंय. आणि नंतर आता चांगलं टोमॅटो नरम झाले की नंतर चिकन टाकून चांगलं 5 ते 7 मिनिट पूर्ण फुल गॅसवर एकदम चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मातीच्या भांड्यामध्ये कधी स्टीलचे चमचा उलथणं वगैरे वापरायचं नाही, हे लाकडीचं वापरायचं, नाहीतर कसं खाली थोडंसं खरवडलं पण जातं आणि थोडं कचकच आल्यासारखं येतं आणि भांडं पण आपलं खराब होऊन जातं ना, त्यामुळे लाकडी चमचा उलथणं वगैरे याचा वापर करायचं. तर आता आपण ह्याला झाकून ठेवायचं परतून घेतल्यानंतर, आणि आपल्याला शिजवण्यासाठी पाणी लागणार आहे तर वरती आपण पाणी टाकून घेऊ. हे अशा पद्धतीनं आपण पाणी टाकून घेऊ. चांगलं गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतरच आपल्याला मध्ये पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाणी टाकलं की शिजण्याची प्रोसेस थांबते आणि मग परत चिकन शिजायला वेळ लागतो. त्यासाठी आपण हे छान आपलं कमी गॅसवर ठेवलं आहे पाणी गरम होण्यासाठी. तोपर्यंत आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. तर एक मोठा कांदा घेतलेला आहे मी, असा उभा चिरून घेतला आहे, एकदम पातळ पातळ एकदम. तर चांगलं त्याला असा सुट्ट करायचं आहे आणि सुट्ट करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आज म्हटलं जरा चला आता मस्तपैकी आपण आता बहीण आलेले आहे ते म्हटलं गावरान कोंबडीचं आपण आणू, आणि काय नेहमी नेहमी मटण चिकन वगैरे असतंच, तर आज थोडंसं वेगळं, तेही ताज्या मसाल्यामध्ये आपण करणार आहे. तर कांदा आपण छान भाजून घ्यायचा आहे, एकदम लालसर कलर येईपर्यंत भाजायचा आहे. म्हणजे आपल्याला काळं मटण करायचं आहे, त्याच्यामुळे कांद्याच्या कलरवर आणि खोबऱ्याच्या कलरवरच आपल्या मटणाचा किंवा चिकनचा कलर ठरला जातो. तर त्या पद्धतीनं आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. बाकीचं साहित्य पण बघा मी घेतलेलं आहे. तेजपत्ता घेतला आहे, धने, उंची शहाजिरी घेतली आहे, लवंग घेतली आहे, मिरे, छोटी वेलची, मोठी वेलची, दालचिनी, नंतर जावित्री, खोबरं, दगडी फूल, हे सगळे आपल्याकडं जे काय तुमच्याकडे मसाले असतील ते सगळे आपण आता भाजून घेणार आहे. आणि मंडळी, तुम्हाला जर आमच्या चॅनलचे अशाच पद्धतीनं ताजा मसाला मी नेहमीच करते, तो जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर जे आता भाजून दाखवते त्या पद्धतीनंच मी करते. तर एकदम ताजा तुम्हाला काळा तिखट काळा मसाला मिळेल. ऑर्डर करायचा असेल तर खाली मी तुम्हाला नंबर देणार आहे स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. तर बघा आता 5 ते 7 मिनिट झालेला आहे आणि किती छान त्याला अंगचंच पाणी सुटलेलं आहे बघा.
तर आता या वेळेला आपण ना जे वरती गरम पाणी करायला ठेवलं होतं ना ते आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं 40 ते 45 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे चिकन. तर तत्पूर्वी आपण याच्यामध्ये टाकू आल्या लसणाची पेस्ट टाकायची, कच्ची टाकली आहे बघा. आलं लसूण आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही, तेलामध्ये टाकलेलं नाही, कच्चं टाकायचं. अशा पद्धतीने एकदम छान टेस्ट येते, कारण मटणसोबत शिजतं ना हे, त्याच्यामुळे असं काही नाही की म्हणजे कच्चं टाकल्यामुळे त्याला कच्चेपणाचा वास येईल वगैरे, असं काही होत नाही. आणि वरतून आपण कोथिंबीर टाकून घेऊ. अशा पद्धतीने भरपूर कोथिंबीर धुवून छान बारीक चिरायची आणि नंतर टाकायचं. आता छान मिक्स करायचं आहे. हे अशा पद्धतीनं छान मिक्स करा. आणि नंतर आता गॅस करून द्यायचा आहे आपल्याला एकदम स्लो आणि झाकून ठेवायचं आहे. आणि झाकून आपल्याला 40 ते 45 मिनिट आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. परंतु मधून मधून आपल्याला चेक पण करायचं आहे बरं का, नाहीतर मटण खाली लागलं जाईल. तर इकडे बघा आपण कांदा टाकला होता तव्यावर, तर कांदा पण छान आता भाजलेला आहे, थोडासा असा काळपट दिसतोय. आणि कोरडाच असा भाजल्यानंतर उगी किंचित तेलाची धार सोडायची आणि तेल टाकून आपल्याला परत अजून परतून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही थोडंफार राहिलेलं असतं ते पण भाजला जातो. बघा आता छान एकदम बघा कलर किती सुंदर आला आहे आता कांद्याला. असा कांदा भाजला ना की आपल्या भाजी किंवा कालवण म्हणा किंवा नॉनव्हेजचे कोणतेही पदार्थ किंवा रस्सा आमटी वगैरे जे असते ना त्याला कलर छान येतो. तर आता कांदा काढून घेतला आहे. तर आता आपण खोबरं टाकलं आहे, अर्धी वाटी खोबरं आहे, त्याचे असे पातळ पातळ काप करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही किस पण करून घ्या, किस केला तरी पण चालेल. आता हे पण आपल्याला छान एकदम लालसर भाजून घ्यायचं आहे, थोडीशी तेलाची धार टाकून हे अशा पद्धतीनं. आता राहिले आपले जे मसाले आहेत ते मसाले. आता ह्या मसाल्यांना काहीच वेळ लागत नाही. आता तेजपत्ता टाकला झाला, तेजपत्ता तर टाकला की लगेचच भाजला जातो. नंतर आता धने, नंतर काळं फूल आणि बाकीचे पण मसाले लगेचच आपण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचेत. थोडंसं एकदम तेल टाकून हे दगडी फूल टाकले, काळं फूल, मसाल्यातलं फूल म्हणतात ते. थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने ठसका येतोय मध्ये मध्ये आणि थोडीशी सर्दी पण झाली आहे मला. तर आज सर्दीला तर खूप छान बरं का, याचा एकदम झणझणीत असा वाटी भरून रस्सा पिलं की झालं एकदम म्हणजे आपली सर्दीच गायब. आता यानंतर जे आपलं दालचिनी, लवंग, मिरे, छोटी वेलची, मोठी वेलची, जावित्री, उंची शहाजिरी होतं ना ते टाकलेलं आहे, कारण हे पटकन करपलं जातं त्याच्यामुळे हे पण टाकून घेतलं आहे. लगेच आपण धने टाकून घेऊ. एकदम आपली आजी वगैरे करायची बघा त्याच पद्धतीनं, कारण माझी आजी एवढी सुगरण होती ना, खूप म्हणजे खूप सुगरण होती आणि तिचा स्वयंपाक बघत बघतच आम्ही मोठे झालो सगळे भावंड. तर थोडीशी मला कुकिंगची पहिल्यापासूनच आवड असल्यामुळे नेहमी तिचं बघत आले मी. आता हयात नाही माझी आजी, परंतु तिच्या रेसिपीनं ती आमच्यात आणखी पण जिवंतच आहे.
तर तिच्या हातची चव जे आहे ते आमच्या घरामध्ये माझ्या थ्रू आमच्या घरामध्ये माहेरच्या सासरच्या घरी येतेच. तर सगळ्यांचा आग्रह असतो की ताई तू अशा पद्धतीनंच कर म्हणून. तर आता आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे हे टाकले लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट नसेल तर तुमच्याकडे असतील तर थोड्याशा सुक्या मिरच्या जरी असल्या ना त्या जरी टाकल्या तरी चालते. तर आता माझ्याकडे सुक्या मिरच्या नाहीत म्हणून मी लाल तिखट टाकले आणि हे सगळं मी भाजून घेतले. पटकन तिखट तर लगेचच काढून घ्यायचं, <coughs> खूप ठसका होतो याच्यामुळे. आणि छान थंड होऊ द्यायचं. मधून मधून आपल्याला इकडे पण लक्ष द्यायचं आहे की आपल्या इकडं चिकन शिजलंय की नाही ते बघायचं. हे अशा पद्धतीनं बघा अधूनमधून थोडंसं हलवून बघायचं. आणखी तर काही शिजलेलं नाही, आणखी थोडं 10-15 मिनिट आपल्याला शिजवावंच लागणार आहे. तर छान खालीवर अंग करून घ्यायचं याला. पाणी आहे अजून तर झाकून ठेवू परत आणखी, आणि वरती आणखी पाणी ठेवायचं आहे आपल्याला, कारण आता खालचं पाणी आटेल ना ते, मग त्याच्यामुळे हे गरम पाणी ठेवायचं आहे. आता हे गरम पाणी झालं की मग नंतर परत आणखी हे टाकून द्यायचं आहे याच्यामध्ये आणि शिजवून घ्यायचं आहे चांगलं. 40 ते 45 मिनिट एकदम मऊसूत एकदम शिजवलं पाहिजे, कारण हे शिजायला वेळच लागतो, मटणसारखाच याला वेळ लागतो. बघा आता शिजलेलं आहे. परत आणखी रश्श्यासोबत शिजतंच आपलं. अशा पद्धतीनं आता चेक केलं आहे, गरम असल्यामुळे जास्त हे होत नाही. तर आता बाजूला ठेवू याला. आणि जो आपला मसाला आता थंड पण झालेला आहे तो पण आपण आता काय करणार आहे, वाटून घेऊ. छान थोडंसं पाणी अगोदर कोरडंच वाटायचं, नंतर पाणी टाकून चांगलं बारीक एकदम अशा पद्धतीनं पेस्ट करून घ्यायची. बघा किती एकदम गंधासारखं म्हणायची, कुंकासारखं माझी आजी म्हणायची, पाट्यावर वगैरे वाटायची ना, तर ती एकदम असं एकदम घड्या पडत होत्या अशा मसाल्यांना, इतकं तिनं असं बारीक वाटायची. तर आता हे आपण मटण बाजूला काढून घेतलेलं आहे, एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढले. आणि आता ह्याच मातीच्या भांड्यामध्ये फोडणी द्यायची. तर आता परत 3 चमचे तेल टाकले. तेल छान गरम होऊ द्यायचे आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकून आपण परतून घ्यायचं आहे, कारण आता ह्याच्यामध्ये सगळंच आहे, काहीच नाही म्हणजे टाकायचं काहीच नाही, तिखटासहित टाकलेलं आहे, त्यामुळे काय नाही, फक्त 2 ते 3 मिनिट छान ह्याला परतून घ्यायचं आणि नंतर आपलं शिजवलेलं जे गावरान चिकन आहे ते टाकून द्यायचं. छान बघा कलर बघा किती सुंदर आलाय ना, मस्त. तुम्ही एकदा नक्कीच गावरान कोंबडी किंवा कोंबडा आणून बघा. आणि गावरान कोंबडी जास्त वयस्कर घ्यायची नाही, कमी वयाची घ्यायची, छोटं म्हणजे पिल्ल्यापेक्षा जरा मोठं, म्हणजे छान टेस्ट येते याला. तर बघा आता 2 ते 3 मिनिट परतल्यावर किती मस्त कलर आलाय. आणि आता हे आपण चिकन टाकून दिलं आहे ह्याच्यामध्ये.
आणि थोडंसं आता रस्सा वाढवायचा आहे मला, कारण भाकरीसोबत चुरून खायचं आहे ना. आणि थोडंसं प्यायला पण सगळ्यांना मी देणार आहे वाटी वाटी. सर्दीचे दिवस आहेत, थंडीचे, तर मस्त एकदम गावरान चिकनचा बेत केलेला आहे आम्ही. मस्त एकदम गावरान चिकनचं कालवण तयार झालं आहे आपलं. तर आता पाणी टाकलं आहे आणि छान आता ह्याला उकळी येऊ द्यायची, एकदम खळखळून एकदम उकळी येऊ द्यायची. आणि उकळी आल्यानंतर परत थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे. मीठ आपण सुरुवातीलाच टाकलं होतं ना, मग आता पाणी वाढलं त्याच्यामुळे थोडंसं मीठ कमी पडलं आहे, त्यामुळे थोडंसं चवीनुसार टाका मीठ. तरी बघितली का किती छान आली, तर लागली का नाही एकदम भूकच एकदम बघितल्याबरोबर. आता उकळी पण यायला सुरुवात झाली बघा, लाईट पण गेली आहे. सगळं म्हणजे आजच्या व्हिडिओला थोडेसे अडथळेच येतात, पण दिसतच असेल तरी मोबाईलच्या टॉर्चमध्ये दाखवते तुम्हाला, त्यामुळे एवढा फोटो काय व्यवस्थित पण येणार नाही आता. तर आता छान आता कोथिंबीर टाकून घेऊ. झालं आपलं मस्तपैकी आपलं गावरान कोंबडीचं मटणाचं काळं कालवण. तर म्हणजे कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन पण दाबा, कारण बेल आयकॉन दाबला म्हणजे काय होणार, तुम्हाला माझे दररोजच्या दररोज अशाच गावरान पद्धतीच्या ना रेसिपीज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचल्या जातील, त्यामुळे बेल आयकॉन दाबून घ्या आणि असाच माझ्या चॅनलला सपोर्ट असू द्या. Thank you. बघा किती सुंदर दिसते आहे ना लाईट. आता थोडीशी टॉर्च, दुसरा टॉर्च लावलेला आहे. तर छान मस्त आता भाकर कुस्करून खायची आणि छान रस्सा पण प्यायचा. ते भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान एकदम स्वस्थ राहा, मस्त राहा आणि विशेष म्हणजे खात राहा.